काही दोन इकडे या गलीला गेली तर त्या गलीला गेली, सापडतात हे कसले गोड वासरं. मागं तुम्हाला भरले पळायला गेली, तिने तिनं आतमध्ये गेला, चाकू मारला असं. आता ते विचार का बसली असला चोर शिरल्यावर आता जीव वाचून घ्यावा का दागिने द्यावं? उभं दागिने देऊन टाकून ना. तिने म्हणले आता हे कोण केलं काय नाही मला, तुझी सासू तुला कधी दिलती का, कधी दिलती का? मग खा आता. तिने येजे बसून लाजली. तू खाय नसतं खायलाच म्हणले, माझ्यावर ज्या लोकांचा उपकार झालाय त्यांना बोलितो म्हणले, माकडाला आणि वानराला बोलिले नाही. अरे या अरे गोळा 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 सगळ्याला वाटून टाकून दिला. आता ते 10-5 वासरं धरून येते घरामध्ये, इतक्यामध्ये ते लोणी घेतला आणि त्या सुनाच्या तोंडाला पुसलं. चला बाहेर, काय तुझ्या मागे साडेसाती लागली म्हणलं. तिला म्हणतोय गावात वासरं गेले रानामध्ये, गाईला पिले असतील, संध्याकाळला गाई दूध देत नाही आणि तू बऱ्याच दिवसापासून लोणी जमा करून ठेवलीस, पोरगी कोण आहे ते खात बसली तेव्हा. आता लोणी निघते ना तोंडात, गरम पाण्यानं घासावं लागते, तुला निघते, त्याने काटनचा कपडा पाहिजे तोंड पुसायला. ते पुसून आली आली घरला. आता पहिल्या बारीला सून घरला आली की बाया फार कौतुक करतात महाराजाचे. माझी सून की आमचं कामिनी म्हणजे पाय सुद्धा ठेवणार म्हणजे माय तुला चांगलं म्हणले होते, ए बोलकी म्हणली झाली लोणी खातीस. तो दोघीचं भांडण कसं सांगू, लांबून बघावं काय होते. दोघी शिंदे धरून घेऊन आले हो. त्यावेळेस भगवंताने बाहेर आले, गोपाळाला अरे पळा इकडे या, अरे पळा पळा, तुम्हाला मुक्ती शनी माझा की तो पळा. भगवंतानी त्या गोपाळांना जेव्हा खरं हसायला सुरुवात केली. मी म्हणत नाही बरं का, करी कौतुक खेळ खेळ काना,
करी कौतुक खेळ खेळ काना, खेळ खेळ काना, झाली नगरी भांडले सासू सुना, झाली नगरी भांडले सासू सुना, झाली नगरी भांडले सासू सुना, झाली नगरी भांडले सासू सुना. पराभक्ती हे शुद्ध तुम्ही जाणा, पराभक्ती हे शुद्ध तुम्ही जाणा, पराभक्ती हे शुद्ध तुम्ही जाणा, पराभक्ती
करी कवतुक खेळ खेळे काना, दावी लाघव भांडवी सासू सुना. गोकुळामध्ये अनेक प्रकार एवढे रोड कसे आहे? खाऊन लट्ट खाय व्हायला पाहिजे. तुमच्या घरी काही तुमची आई देत नाही का? कृष्णा देते खरं, पण चोरी ते निषिद्ध कर्म आहे, चांगले कर्म नाही. कुठे यावं या की म्हणले माझ्या वाड्यासमोर. सगळे गोपाळ भगवंताच्या वाड्याच्या समोर आले आणि आल्यानंतर भगवंतानं सगळ्याला आपल्या बरोबर घेतलं आणि सांगितलं, पण त्या वाड्यात जायचं आपणाला, कसं जाल तुम्ही आम्हाला, तू या म्हणलास म्हणून आल्या आम्ही, तू कसा नेतोस की काही काळजी करायची नाही म्हणले. तुम्ही काय करा, एक डोळे झाका आणि मी उघडा म्हणले का उघडा, सोपा आहे म्हणले, झाका डोळे. सगळे डोळे झाकले. कसा नेला ते त्यालाच माहिती बरं का. आतमध्ये गवळ्यांनी झोपलेले आहेत सगळे आपले, दही दूध तूप लोणी सगळे वडी संख्या. आणि डोळे झाकले की बाहेर यायचं. कृष्णा म्हणले लय सोपा आहे म्हणले धंदा आहे, लय सोपा आहे, ठीक आहे. पाहते गवळणी तवती पालती दुधाने. गवळण पाहायला गेली, लागून आहे, कुलूप लागून आहे, आगळ जसला तसंच आहे, चोर कुणी कोण. म्हणती नंदाची या पोरे, नंदाच्या कार्ट्या
गवळणी आल्या नंदाच्या
सांगायला सुरुवात केली. परवा आला आमच्या घरात दारी हात फिरीत फिरीत म्हणते कसं झाले खरं, पण काय करावं तुझ्या पोराला सांगा बरं. अशा प्रकारच्या अनेक प्रकारच्या खोडे. दुसऱ्या दिवशी यशोदा माता गावात किती दिवस राहावं म्हणून भगवंतानं गाई घेऊन आपल्या यशोदा मातेनं सांगितल्याप्रमाणे गाई घेऊन निघाला. गेल्या वृंदावनामध्ये गेल्यावर सुद्धा भगवंताच्या बरेचसे आणि पुन्हा अनेक बार कृष्णाला पाहू कुठवर गेले काय नाही म्हणून पाहण्याकरता ती राधा अशी काय झाल्या मी उगाच नाही असं धरली आणि नुसतं असंच म्हणून सगळ्या गाईचे नाव घेतले. सगळे जेवढे काही गाई होत्या तेवढ्या गाई भगवंताच्या मानावर मुंड्या टाकल्या. सगळे गाई आले, सगळे गाई आले आणि असा आवाज गेला म्हणजे गोकुळामध्ये एका मुलीच्या कानावर पडला. आई तुझ्या नादानं गोवर्धन पर्वत गडगड करतोय, मोर आपले पिसारे वर करून नाचतायत, मला तर असं वाटतंय की अशा प्रकारचा गोड वेणुनाद त्या भगवान. या हो या चला जाऊ सकळा पाहू हा सोहळा जी वृंदावनीचा. सगळे आले वृंदावनामध्ये येऊन भगवंताला वेढा दिला त्या गोपिकाने. भगवंताने विचारलं, तुम्ही का आलो तिथं, कुणी बोलिलं तुम्हाला, तुमच्याकरता आम्ही रानात आलो. येऊन हृदयी संचरली आहारे सावळिया. पाहिजे नाही तर मी माझ्या शिदुरी तुमची शिदुरी मी सोडून येणार नाही बरं का, माझे आहे तसे पाहिजे, नाहीतर.
घरला जा आणि माईला चोरून लोणी घेऊन या. गोपाळ म्हणू लागले, कृष्ण आमचं आम्हाला काय आहे सगळं जाळोनी संसार बैसलो संसाराचं हिस्तू लावल्या नाही.
पैसलो अंगणी.
कोणती शिदोरी होती? शिदोरी ते पाप पुण्य.
पाप सवेशीन लेखे.
पाप आपण आज काय केलं? प्रत्येकाचा आत्मा सांगताय, अरे अरे पाप केलास की आपण जाणीव आहे का तुम्हाला? त्याचा अनुभव घ्या थोडं. पाप पाप केल्यानंतर पापात्मक शिदोरी ही अधोगतीला नेणारी आहे बरं का, आणि पुण्यात्मक शिदोरी भगवंताकडे नेणारी. पाप करू नका. शिदोरी ते पाप पुण्य सवेसीन भिकेचा. पाप पुण्य, पाप कशाला म्हणतात? सगळ्या लोकांना माहिती असून उघड करतात महाराज पाप. तुका म्हणे पाप माय नावडेच्या बाप. ज्याला माय आवडत नाही, ज्याला बाप आवडत नाही, त्याच्यासारखा पाप आता दुसरा कोणता आहे? तू गयेला जा आणि कुठे बी मातीत जा, कोण्या बी तीर्थामध्ये जर जाऊन बोललास आणि मायबापाची जर सेवा करणार गेलास तर तुझ्या पदरात 3 वाट्याची मातीच आहे, काही पडत नाही पदरामध्ये. महाराज माऊलीची होई पहा. हा सकळ तीर्थाचे दुरे जे का माता पितरे ते असेवीची शरीरे लोन किजे. अरे हे आई बाप कोण आहेत माहिती का नाही? पाप त्याचे नाव न विचारिती नीत, भलतेचे उन्मत करी सदा. उन्मत राहते, उन्मत त्याचंच नाव पाप आहे.
सदा.
अशी पापात्मक शिदोरी जवळ घेऊ नका, पुण्यात्मक शिदोरी सत्कर्म करा, भजन कीर्तन सत्कर्म सत्संगती करा, गीता भागवत हे श्रवण करा, तर आपल्या या मेंदूमध्ये काहीतरी फरक पडेल महाराज, नाही तर काही खरं नाही बरं का. म्हणून सत्ता संतांच्या संगतीमध्ये संतांचं वाङ्मय डोळ्यासमोर अखंड राहू द्या, तुम्हाला दुसरी आठवण येत नाही काही. कसं करता येतं? गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे.
श्रवण.
गीता भागवत अखंड भगवंताचं चिंतन करतात. अशा प्रकारचं पाप पुण्य आपण संपादन केलं पाहिजे. म्हणून भगवंतांना सगळ्याची शिदोरी एकत्र केल्या आणि कमळाच्या फुलासारखं बसविलं त्यांना आणि आपल्या हातानं सगळी शिदोरी वाटायला सुरुवात. पैसोनिया फेरी गडिया मध्यभागी हरी अवघियाचे करी समाधान सारखे.
मध्यभागी हरी.
असं समाधान करीत होता, सगळ्याला काला देतच होता. त्यावेळेस तो ब्रह्मदेव गोपाळाचं रूप धारण करून आला आणि मला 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 काला कोणाला मिळते ते? काला आणि अधिकारी लोकाला काला मिळत नाही, मला सेवाधारी लोकाला काला मिळते. उपजोनिया पुढचे येऊन काला खाऊ, जन्माला येऊ तर आम्ही काला खाण्याकरताच येऊ.
दैवा.
येईन मी जन्म.
या जसा
अनेक कितीतरी प्रकारचे प्रमाण आहेत महाराज. म्हणून वैकुंठी तो ऐसे नाही. या फाट्यावर जे काय सोहळा चाललेला आहे ते असा सोहळा वैकुंठात नाही. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा,
गाजे वैकुंठी सोहळा, गाजे वैकुंठ सोहळा, गाजे वैकुंठी सोहळा.
काही भूमंडळा माझी
काही भूमंडळा माझे, काही भूमंडळा.
असा जो सोहळा आहे तो वैकुंठात गाजतो, वैकुंठात संत महात्म्यांचा सोहळा तिथं आहे बघा. आणि या ठिकाणी आहे. अशा प्रकारचं भगवंताने सगळ्या गोपाळांना काला देत असताना ब्रह्मदेव मला मला म्हटल्यानंतर ब्रह्मदेवाला वाकुल्या दाखवलं. वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका त्याला वाकडं दाखवायला सुरुवात केलं आणि त्या ब्रह्मदेवाला काला मिळाला नाही.
ब्रह्मादिका
काला कुणाला मिळाला आणि काला कुणाच्या संगतीमध्ये आला? ज्ञानराज माझा गोपाळाशी जाया होता. ज्ञानोबारायांनी काला केला, तुकोबारायांनी काला केला, निळोबारायांनी काला केला. जेवढे 42 43 संत होऊन गेले त्या सगळ्या संतांनी काला केलेला आहे. म्हणून ती प्रथा आजपर्यंत चालू आहे बरं का. म्हणून आपल्या दादासाहेबांच्यापर्यंत हा काला आलेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या पुण्याईनं आपलं काही हे सर्व सोहळा चाललेला आहे. म्हणून हा काला वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठात नाही. कुठं आहे? इथं आहे. जवळ काही काल्याचे उपजून या पुरती येऊ काला खाऊ. हा काला फक्त संताच्या संगतीतच मिळतो, इतराच्या संगतीत मिळत नाही. बरं, कोणी कोणी असू द्या, काय कोणी असू दे, त्याच्या संगतीत काला नाही. कोणाच्या संगतीत आहे? संताच्या संगतीत काला आहे. ते संत कोणते? ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
हंगरगा बुजुर्ग.
लवकर या, जा.
पाळेकर सर, पालखी पालखी.
हॅलो, लगेच लगेच क्या तयार करा.
ते
बोला.
तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे
पाळेकर सर, पालखी पालखी.
हॅलो, लगेच लगेच क्या तयार करा.
ते
बोला.
तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे
.
तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे नटधारी.
मारती महाराज, मारती महाराज.
आन बन के
नवल
नवल
ते स्वर बरोबर नाही रे शिवाजी, ते स्वर बरोबर नाही.
नकळे गानोबाचे नकळे गानोबाचे गोडे नवल देव नवल देव देव नकळे कान बागे गोडे नकळे गान बाजे गोडे गोडे नकळे कान बाजे गोडे नकळे.
जय विठ्ठल जय जय.